Audio Jungle.
Prajapita Brahmakumari ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र आळेफाटा यांच्या वतीनं बेल्हे येथे शिवरात्रीनिमित्त शिवशांती यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. श्री बेल्लेश्वर मंदिरापासून गाडीत शिवलिंग ठेवून त्याची विधिवत पूजा करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या नवनिर्वाचित सदस्या स्मिताताई पंकज कनसे व पंचायत समितीचे नवनिर्वाचित सदस्य राजू शेठ पिंगट यांच्या शुभ हस्ते शिवलिंगाचे पूजन करण्यात आले. यावेळी शिवरात्रीचे महत्त्व प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या संचालिका स्नेहादिदी यांनी उपस्थितांना सांगितलं. श्री बेल्लेश्वर मंदिरापासून शांतियात्रा संपूर्ण बेल्हे गावातून ग्रामप्रदक्षिणा पूर्ण करून मुक्ताबाई माता मंदिरात त्याची सांगता करण्यात आली. तत्पूर्वी बेल्लेश्वर मंदिराजवळ बेल्हे येथील मान्यवर पारस शेठ चंगेडिया, रायचंद शेठ गांधी, सुनील शेठ आरोटे, संजू मामा तांबे, शंकर नाना शिंदे, डॉक्टर सुशांत नडे, नितीन आरोटे, प्रभाकरजी पिंगट, रसिकजी गांधी, दिनकर मामा आवटी यांनी शिवलिंगाचे पूजन करून फीत कापून या शांतियात्रेला सुरुवात करण्यात आली. जिल्हा परिषद सदस्या स्मिताताई पंकज कनसे व पंचायत समिती सदस्य राजू शेठ पिंगट यांनी यावेळी उपस्थित ग्रामस्थांना व अनुयायांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर दत्ता खोमणे यांनी केले. बेल्हे येथे आराधना जैन भवन येथे दररोज सकाळी 7:30 वाजता व सायंकाळी 6 वाजता प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या वतीने मेडिटेशनचा कोर्स विनामूल्य सुरू होणार असून त्याचाही लाभ बेल्हेवासियांनी घ्यावा असे आवाहन स्नेहादिदी यांनी केले. या प्रसंगी प्रजापिता ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या अनुयायांची मोठ्या संख्येने उपस्थिती असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
कैसे आएगी? राजयोग से। राजयोग कौन सिखलाते? एक शिव परमात्मा। राजयोग कौन सिखलाते? राजयोग से। राजयोग कौन सिखलाते? एक शिव परमात्मा। राजयोग कौन सिखलाते?
प्रजापती ब्रह्मकुमारी आळेफाटा सेवा केंद्र यांच्या वतीने जी शिवशांती यात्रा काढलेली आहे, या यात्रेचं मी बेल्हे गावात ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करतो. तसेच शंकरांचा संदेश सत्यम शिवम सुंदरम हा यात्रेनिमित्त आपल्या बेल्हे गावातील घराघरात पोहोचेल व आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
ईश्वरीय
सेंटर आळेफाटा यांच्या वतीने या शांती यात्रेचे नियोजन या ठिकाणी करण्यात आलंय. खरं तर आगळ्या वेगळ्या पद्धतीची शिवरात्री या ठिकाणी आपण सर्वच जण या ठिकाणी साजरी करीत आहोत. मी प्रथमतः आपल्या सर्वांना या महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. आज खरं तर दीदींनी आता बोलताना सांगितलं की अध्यात्म म्हणजे दुसरं काही नाही, अध्यात्म म्हणजे फक्त आपण आपल्या स्वतःसाठी वेळ द्यायला पाहिजे, जे की आपण आता कोणी करत नाहीये. खरं तर दीदी, तुमच्या माध्यमातून आम्हाला खूप चांगला संदेश आज या ठिकाणी मिळतो, त्याबद्दल मी खरं तुमचे मनापासून या ठिकाणी आभार मानते. आणि आज तुम्ही ती ही शांती यात्रा काढली तर त्या माध्यमातून तुमचा तो बेल्हे गावातील ग्रामस्थांना देखील तुम्ही हाच संदेश देणार आहे की प्रत्येकाने त्याचं जीवन कसं जगायचं. आज खरं तुमच्या माध्यमातून आमच्या सगळ्यांना ही संधी मिळते तर तुम्हाला तुमच्या कार्यक्रमामध्ये एक छोटासा का होईना सहभाग घेऊन खरं तर आपल्या जीवनाला एक नवीन सुरुवात करण्याची, खरं त्यासाठी मी आपल्या सर्वच तुम्ही उपस्थित सर्वांचेच या ठिकाणी मनापासून आभार मानते, धन्यवाद देते आणि तुम्हा सर्वांना या महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.